नमस्कार, अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण वेगळाच विषय घेऊन येत आहोत. खरं तर आपल्याकडे गणेशोत्सव, नवरात्रोत्सव साजरे केले जातात. हे साजरे करताना अनेक मंडळे विशिष्ट प्रकारची रक्कम मागण्यासाठी प्रत्येक ठिकाणी फिरत असतात. ही रक्कम देताना बरेच घरातील लोक, प्रौढ असतील किंवा स्त्रिया असतील, विशेषतः स्त्रिया तर म्हणतात की काय हरकत आहे या उत्सवाला एक ठराविक प्रकारची रक्कम दिल्यानंतर तेवढंच पुण्य लाभेल, तेवढंच दान करूया आपण. पण अशा स्त्रियांना किंवा अशा व्यक्तींना, प्रौढ व्यक्तींना हे माहीत नाही की दान म्हणजे जी आपण रक्कम उत्सवाला देतो ते दान नाही, ती देणगी आहे. पण हा फरकच बऱ्याच जणांना कळत नाही. खरं तर देणगी आणि दान यामध्ये फरक आहे. देणगी म्हणजे आपल्या स्वतःच्या किंवा संस्थेच्या प्रसिद्धीसाठी दिलेली रक्कम म्हणजे देणगी. त्याची एक रीतसर पावती दिली जाते आणि त्या बदल्यात जो देणारा व्यक्ती असतो, जो रक्कम देणारा व्यक्ती असतो, त्याला स्वतःला प्रसिद्धी मिळवायची असते. दानामध्ये असं असत नाही. दानाबाबत असं म्हटलं जातं की उजव्या हाताने दिलेली गोष्ट डाव्या हाताला न कळणं म्हणजे दान. ते स्वच्छेने दिले जाते, त्याची कोणत्याही प्रकारची पावती नसते. मग आता मला सांगा तुम्ही, ज्यावेळी तुम्ही एखाद्या उत्सवांना रक्कम देता, उत्सवांसाठी, कार्यक्रम साजरे करण्यासाठी, ते उत्सव साजरे करण्यासाठी, त्यावेळी ती दान होऊ शकेल का? नक्कीच नाही. पण बऱ्याच जणांना आता ही देणगीमधला फरक तुम्हाला कळाला कळालेला असेल, पण ही देणगी आणि वर्गणी यामध्ये देखील फरक आहे. वर्गणीमध्ये ठराविक रक्कम ही ठरलेली असते, देणगीमध्ये असं असणार असत नाही. देणगी ही तुम्ही स्वच्छेने द्यायची असते. म्हणजे आज तुम्हाला तीन गोष्टी समजल्या असतील, दान, देणगी आणि वर्गणी. आता इथून पुढं तुम्ही कोणत्याही उत्सवाला पैसे देताना त्याला दान ही संज्ञा वापराल का? म्हणून आजचा हा भाग. धन्यवाद.